पंडित नेहरू विद्यालयात बॅरिस्टर पी. जी. पाटील यांची जयंती उत्साहात साजरी. कौलापूर येथील पंडित नेहरू विद्यालयात बॅरिस्टर पी. जी. पाटील यांची 104वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी विद्यालयामार्फत कौलापूर गावामध्ये प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. याचबरोबर विद्यालयात व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सावळज येथील आर. आर. पाटील महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राध्यापक पी. बी. चव्हाण हे होते. त्यांनी आपल्या भाषणातून बॅरिस्टर पी. जी. पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. तसेच सामाजिक भान ठेवून विद्यालयास 11,000 रुपयांची देणगी देखील दिली. प्रमुख वक्ते म्हैसाळ येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाचे पर्यवेक्षक जे. टी. लिगाडे यांनी आपल्या व्याख्यानातून बॅरिस्टर पी. जी. पाटील यांचे शिक्षण, सामाजिक कार्य, शिवाजी विद्यापीठातील योगदान, कर्तव्य, व्यक्तिमत्व, गौरवण्यात आलेले पुरस्कार याबद्दलची माहिती सांगितली. या कार्यक्रमासाठी कौलापूरच्या सरपंच सविद्या माळी, भारत पाटील, अशोकराव नलावडे, विशाल नलावडे, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य संगपाळ सर, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक एस. एस. पाटील यांनी केले, तर आभार उपमुख्याध्यापक गंगाधर सर यांनी मानले.